दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
धर्माधर्मात तेढ लावणारे आज धर्मनिरपेक्षतेच्या गप्पा मारतायत. एकदा मतदान झालं की विरोधक पुन्हा तोंड दाखवणार नाहीत. आमची नाळ जनतेशी जोडली गेलं असल्याचं वक्तव्य महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी केलंय. श्रीवर्धन तालुक्यातील शिस्ते गावामध्ये पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण शिस्ते ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला होता. आता पुन्हा शिवसेना उबाठा गटाला जय महाराष्ट्र करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घरवापसी केली आहे. 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा श्रीवर्धन तालुक्यातील प्रचाराचा झंझावात सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे असणारे संपूर्ण शिस्ते गावाने पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी शिस्ते गावचे माजी अध्यक्ष नाना मोहिते यांनी प्रास्ताविक मनोगतात सांगितलं की आम्ही मागील 5 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेना पक्षात प्रवेश केला, पण यात आमच्या गावाचे नुकसान झाले. आम्ही 10 वर्ष मागे गेलो अशी कबुली आणि खंत त्यांनी व्यक्त केली. तर आमच्या गावामध्ये जी विकास कामे झालीत त्यामध्ये रस्ते, समाज सभागृह, पाणी योजना आहे, हे केवळ सुनील तटकरे यांच्यामुळेच झाले. असं असताना विकास कामांसाठी तटकरे यांच्याशिवाय कोणताच पर्याय नाही असेही ते म्हणाले. यावेळी तटकरेंच्या विकास कामांवर आधारित एक गीत सादर करण्यात आलं. या गीत गायनाने उपस्थितांची मने जिंकली.
या सेनेमुळे, शिवसेनेमुळे आमचं झालंच नाही. या सेनेमुळे आमचं झालंच नाही. 10 वर्ष माझा गाव मागे गेलेला आहे. 10 वर्ष माझा गाव मागे गेलेला आहे. राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीचा इतिहास हा, तटकरे साहेबांचा इतिहास हा. साहेब आता, साहेब आता तुमच्याशिवाय पर्याय
.
माझा गाव मागे गेलेला आहे. 6 वर्ष माझा गाव मागे गेलेला आहे. राष्ट्रवादीचा नावाचा इतिहास आहे, तटकरे साहेबांचा इथे इतिहास आहे. साहेब आता तुमच्याशिवाय पर्याय.
lokshakti लाईव्हसाठी वैभव तोडणकर, बोर्ली पंचतन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.